मैदानामध्ये दहाव्या क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी, तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी जितू गायकवाड पुणे पोलीस यांचा विश्वास ही गाडी आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाची मान द- दहाव्या क्रमांकाची मानकरी ठरली. सुंदर अशी गाडी पळाली. जितू गायकवाड पुणे पोलीस, पप्पू गायकवाड रायगाव आणि राहुल शेठ जगदाळे विरमाडे यांचा घरचा साज पळाला विश्वास आणि सुलतान. ते आजच्या मैदानामध्ये दहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. आजच्या मैदानामध्ये नवव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी हॉटेल जलसागर सूरज कापसे मित्र समूह डॉक्टर बल्लाळ सातारा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये नववा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. हॉटेल जीव हॉटेल जलसागर सूरज कापसे माळवाडी मित्र समूह यांचा रुद्रा आणि त्याच्या बरोबर पळाला जीवन अप्पा देडगे नांदेड सिटीकरांचा भारत. ते आजच्या मैदानामध्ये नवव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. आजच्या मैदानामध्ये आठव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी वाघजाई प्रसन्न राजवीर रमेश भैया बर्गे एकसर यांच्या नावावरती नशीब आजमावलं. राहुल बापू जाधव पुसेगावकरांचा पक्षा आणि त्याच्याबरोबर पळाला वर्येकरांचा सर्जा. ते ते आजच्या मैदानामध्ये आठव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. सुंदर अशा मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न राजवीर जाधव निनाम महाकाली प्रसन्न चॉकलेट ग्रुप वेळे कामती आणि अक्षय शिवाजी मोरे गोडोली सातारा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. राजवीर जाधव निनाम यांचा राजा पळाला, त्याच्याबरोबर बाबू पवार निगडीकरांचा पक्षा पळाला आणि त्यांना सेमीला सामना निकाल झाला होता. अक्षय शिवाजी मोरे गोडोली, शौर्यजीत रोहन भैया बर्गे कोरेगाव आणि राजू पाटील वाटेगाव यांचा राजधानी एक्सप्रेस हिंद केसरी बलमा आणि त्याच्याबरोबर पळाला महाकाली प्रसन्न वेळे कामतीकरांचा या ठिकाणी छोटा चॉकलेट. ते आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. सुंदर अशा मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला. सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक दहा वर धावलेली गाडी रुपेश भाऊजी मिलिटरी अपशिंगे महेशदादा कुरळा पप्पू शेठ खिंडवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. रुपेश भाऊजी मिलिटरी अपशिंगे आणि पप्पू शेठ पवार खिंडवाडीकरांचा सुंदर आणि त्याच्याबरोबर पळाला महेश शेठ जाधव कुरळपकरांचा गजा. गजा आणि सुंदर आजच्या किनीकरांच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. सुंदर अशा मैदानामध्ये पाचव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी भोसले अर्थमस कुमारी श्रीषा पंकज भोसले एकसठ या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पाचवा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. भोसले अर्थमस श्रीषा पंकज भोसले एकसठ आदश्री आकाश गवळी आणि जलवा फॅन्स क्लब शिरंबे एकसळकरांचा या ठिकाणी बाजा पळाला. आणि बरोबर पळाला दिलावरबाई मुलानी, तात्या ड्रायव्हर मोरोची आणि अल्ताबाई मुलानी पांगरीकरांचा व्ही I P Vardhan. ते आजच्या मैदानामध्ये पाचव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकासाठी दोन गाड्यांना सामना निकाल झाला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी राजेंद्र गाडवे भोपट, हिंद केसरी लाडू फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य आणि तास क्रमांक नऊ वरून धावलेली गाडी श्री संत माणिकबाबा प्रसन्न पाटील प्रतिष्ठान मालगाव. या दोन गाड्यांना तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकासाठी सामना निकाल झाला. सुंदर अशी गाडी सात नंबर तासावरती पळाली. राजेंद्र गाडवी बोपर्डी, हिंद केसरी लाडू फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य यांचा लाडू आणि बरोबर पळाला जयेश अभिजय भैया पवार, थायमान ग्रुप साखरवाडी फलटणकरांचा बाजा. आणि दुसरी गाडी सामन्यात होती श्री संत माणिकबाबा प्रसन्न पाटील प्रतिष्ठान मालगाव यांच्या नावावरती नशीब आजमावलं तुळजाभवानी प्रसन्न बळीरामप्पा शेळके वडगाव कोडे, राजवीर अमोल शिंदे कोरेगाव, कार्तिक राजे अक्षय घोरपडे कोरेगाव आणि वंशिका विवेक पिसाळ पळशीकरांचा महिब्या. आणि त्याच्याबरोबर पळाला सरपंच अण्णाशेठ गाडगे पाचवडकरांचा रायबा. ते आजच्या मैदानामध्ये तृतीय आणि चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले. सुंदर अशा मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी साखरगेट निवासिनी प्रसन्न क्लब इलेव्हन सातारा किनई या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. किनीकरांचा हिंद केसरी रायबा आधीच्या बरोबर पळाला बंटी डॉक्टर खेडकरांचा येडा काडतूस. ते आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले. आणि सुंदर अशा मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा आणि एच एफ डिलक्स गाडीचा मान पटकवला. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी दत्ता सेठ भिलारे, अन्वी अमोल नावडकर यांच्या यांचा या ठिकाणी रायफल आणि बरोबर पळाला महाराष्ट्र चॅम्पियन पहलवान सचिन दादा शेलार एकसळ, श्याम वाष्टेकर कोडोली सातारा, समर्थ पांडुरंग शेलार एकसळ आणि चंदू ड्रायव्हर जळगावकरांचा मातीचा बादशाह लकी. लकी आणि रायफल आजच्या किनी आणि कुमठेकरांच्या मैदानातील एक नंबरचा आणि एच एफ डिलक्स गाडीचा मानकरी. सर्व विजेत्या बैलगाडी मालक.